वंदन तुझला रंगदेवते.
मग ज्याला ज्याला जो जो रंग आवडेल ते तर शिकू लागला हो साहेब. प्रत्येक जण एकेका रंगामध्ये तरबेज होऊ लागला. आणि मग एक दिवस माझ्या राजानं त्यांच्यामध्ये स्पर्धा घ्यायची ठरवली, कोणाचा रंग चांगला.
हालचाली टिपण्याची एक खूप वाईट सवय असते.
म्हणजे?
म्हणजे समोरचा माणूस घाबरत बिचकत असला की आम्हाला वाटतं की त्याला जाऊन पकडावं, आणि मग त्याची पोलखोल झाली ना की आम्हाला जो काही आनंद होतो तो मी तुला शब्दात सांगू शकत नाही.
साहेब, अजून नाही कळलं हो.
नाही कळलं? खिशात काय तुझ्या?
खिशात काहीच नाही.
काही नाही बघू दे मला. बघू दे. दाखव. पाहू दे. बघू दे.
साहेब, सोडा.
दाखव. सोडा. मला वाटलंच होतं सान्या, तू मला गंडवणार आहेस म्हणून.
गंडवायचं असतं तर आणलंच कशाला असतं इथं?
मग लपत का होतास?
काय करू शकते?
मान्य आहे, रक्ताचा असू शकतो.
आहेच म्हणू का?
लाला, अरे रक्तच काढायचं असतं तर 6 महिने कशाला वाया घातले असते ग मी?
मग तुझं नाही, त्याचाच असेल. तुझं ऑब्सेशन पाहता तू आता सामान्य माणसाच्या रक्तावरही उठू शकतो रॉय.
तुझा माझ्यावर विश्वासच नाही ना लाला?
आहे, पण हा तू तयार केलेला नाही. नाही ना?
नाही, हेच ऐकायचं होतं ना तुला. पण लाला, खरं तर मीच तयार केलं.
म्हणजे?
लाला, तुला डिस्कवरी आणि इन्व्हेन्शन ह्यातला फरक माहिती आहे? सांगतो. डिस्कवरी म्हणजे जे असतं त्यातलं काहीतरी शोधून काढणं, आणि इन्व्हेन्शन म्हणजे जे असतं ना ते सापडलेल्या
वस्तूतून काहीतरी नवीन तयार करणं.
करेक्ट. <laughs> आता हा रंग ही माझी डिस्कवरी. पुढे गेलीस.
हा रंग नाहीये रॉय, हा रंग नाहीये.
मग काय आहे? रक्त आहे रॉय.
रक्त? हे लाला, तुला तुला कुठे कुठे लागलं का तुला? सांग ना मला, तू बरी आहेस ना?
माझा रक्त नाहीये रॉय.
मग कुणाचं आहे?
तो तो
तो तो तो कोण? लाला, काय झालं लाला रंगारीला?
तो रंगारी रॉय.
काय झालं लाला? रंगारी आणि रंग
सगळा सांडला.
व्हॉट? माझं इमॅजिनेशन नाहीये अगं, मला खरंच जाणवतं.
मग मला का नाही दिसत?
कारण तुझी नजर भेली आहे लाला. आणि ह्यात तुझी चूक नाहीये. अगं, मी पण जर रोज त्या अशा घाणेरड्या पेशंट मध्ये राहिलो असतो तर माझं पण तसंच झालं असतं ग.
Roy, you are crossing your limit.
लाला, साहजिकच आहे. बघ ना, मी पण जर रोज त्या अशा कुष्ठरोगी, एड्स, कॅन्सरग्रस्त अशा पेशंट मध्ये राहिलो तर माझी मानसिकता रंग बघण्यासाठी तयार होईलच कशी?
मग काय, आम्हाला काही चैन पडेल म्हणून सकाळी चालू. पण आता बघा, सगळ्यात कसा घोळ होऊन बसला.
कसला घोळ?
अरे, तुम्हाला माहितीच नाही का खाली काय झालंय ते?
हा, नाही.
हो वहिनी, खून झालाय.
खून? कोणाचा? कुणी केला?
तुमच्या नवऱ्याने केला.
हो, काय बोलताय? त्याला तर माहिती सुद्धा नव्हतं. मी जाऊन सांगितलं त्याला.
जे मला माहित होत ना.
मी आता खालून वर येत होते तेव्हा बघितलं.
हा, आणि मग तुम्ही त्या रंगाऱ्याला फक्त उलट सुलट करून पाहिलं की त्याला काय झालं. हो ना?
माणूस ते म्हणून एवढं पण नाही करणार का?
अरे वा, करणार ना, नक्की करणार. मग सांगा तरी की त्याचं नेमकं काय झालं?
ॲडव्होकेट रॉय,
लाला,
मला तुमच्याशी बोलायचं आहे.
काय?
मला आमदार काळे यांच्या विरुद्ध कंप्लेंट करायची आहे.
कसली कंप्लेंट लाला?
त्यांच्यामुळे एका माणसाचा खून झालाय आणि पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून ही केस तुम्ही लढावी असं मला वाटतं.
व्हॉट?
वहिनी, हो अशा कितीतरी केसेस पडून राहतात. माहितीये तुम्हाला? सोशल वर्कर बाई.
पडून राहतील ना, पण मी शांत बसणार नाही. 4 न्यूज चॅनल गाठे, बोंबाबोंब करेल, तुमच्यावर नको नको ते आरोप करेल, मग ते खरे असोत.
2 दिवस होत आले ताई, काय करावं ते तुम्हीच सांगा आता.
तुम्ही शांत व्हा आणि मला सांगा, कोण आहात तुम्ही?
मी रंगारीची बायको.
काय?
हो. ताई, एक दिवस रात्री हे घरी आले आणि खूपच टेन्शन मध्ये दिसले. मला विचारलं काय झालं, तर म्हणाले भिकेचे डोहायला लागलेत मला. मला आणि पोराला असं जवळ घेतलं. मला म्हणाले उद्या नाही माझं काय काय झालं तरी आपण त्यावर वकील साहेबांना जाब विचार. मला वाटलं मस्करी लावली होती त्यांनी, पण दुसऱ्या दिवशी जे गायब झाले ते अजूनही परतले नाही हो. सांगा ना ताई, मी काय करू?
अहो पण कोण रंगारी?
ते वकील साहेबांना माहिती असेल ना, तुम्ही एकदा बोला तर त्यांच्याशी.
मला माहिती आहे ना, त्यांना यातलं काहीही माहिती नाही. आणि तुम्ही इथे असं डायरेक्ट विचारायला आलातच कसे?
ताई असं करू नका, मी उभ्या आयुष्यात त्यांना एवढं चिंतेत कधी पाहिलं नाही. नक्की काहीतरी गडबड आहे ताई.
हे बघा, तुमचा नवरा कुठे आणि काय गडबड आहे?
आई पण आली आहे.
मी शोधून देऊ तुला तुझे बाबा.
हो.
माझी एक अट आहे हा. आईला नाही सांगायचं. मी म्हणेल तेव्हा माझ्यासोबत यायचं.
हो.
मी स्वतः येईल ना तुला घ्यायला.
रॉय. वकील साहेब, वकील साहेब, माझा नवरा कुठे आहे हो?
कोण?
ते म्हणाले ते काही दिवस इथे येत होते तुम्हाला भेटायला.
मला इथं भेटायला चिक्कार लोक येतात. कोणाबद्दल बोलताय तुम्ही?
नाही नाही, ते म्हणाले होते काहीतरी खूप महत्वाचं काम आहे. सांगा ना वकील साहेब, ते काही घरी आले नाही तो.
अहो, मग पोलिसात तक्रार करा. आम्ही खूप साधी माणसं आहोत. आम्हाला कसं माहित कुणाचे नवरे कुठे जातात, काय करतात?
कुठं जातात आणि काय करतात म्हणजे?
अहो, म्हणजे आम्हाला काही माहितीच नाही तर तुम्हाला कसं सांगायचं?
पण त्यांनी पत्ता तर हाच दिला होता ना.
पत्ता काय हो, दिला असेल, मी भेटलो सुद्धा असेल कदाचित त्यांना, पण म्हणून काय ते इथेच आले नसतील ना राहायला?
चुकीच्या घरात आले का मी?
तयार होऊ शकतात इथं.
काय फालतूपणा आहे, जा तू जा.
मला रंग पाहिजे होते ना साहेब. अहो घ्या, माझ्या अंगाला खूप रंग लागलाय हो.
ए, हा रंग नाही आहे, हा रंग नाही आहे, हा रंग नाही आहे, नाही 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 ना रंग.
हो साहेब, रंगच आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. आणि कामगार कल्याण मंडळ जे आयोजित करत आहे 70वा नाट्य महोत्सव प्राथमिक फेरी नागपूर केंद्रावर आपण आहोत. आणि आजचं जे नाटक आहे ते आहेत फेंट. त्याचे लेखक जे आहे चैतन्य सरदेशपांडे आणि त्याचे दिग्दर्शक आहे आजच्या नाटकाचे ते म्हणजे संकेत महाजन. तर चला जाणून घेऊया की फेंट याबद्दल की कसा काय कॉन्सेप्ट आहे आणि कसा काय अनुभव होता त्यांचा आजचा. सादरीकरण झालेलं आहे फेंट, छान झालं.
बिलकुल.
काय सांगाल की कसं काय ही स्क्रिप्ट निवडण्यात आली आणि कशा पद्धतीने याचं दिग्दर्शन झालेलं आहे?
ॲक्च्युली आता जे समाजात वातावरण बनलेलं आहे की पॉलिटिक्स खूप खेळली जात आहे आणि त्यासोबतच तुम्ही बघाल तर काय म्हणू शकतो आपण, कुठला समाज कोणत्या रंगाला रिप्रेझेंट करतो आहे, तर स्पेसिफिक तो कलर त्या समाजाला दिला जातो आहे. त्यावरून बरंच आता तुम्ही मीम्स बघत असाल किंवा रील्स बघत असाल सगळं, तर हे कुठेतरी चुकीच्या वेने आपण जातो आहे. तर तेच की समाजात ते चुकीचं पॉईंट सोडून कोणीतरी चांगल्या आणि व्यवस्थित पॉईंटवर काम करावं, तर तो एक विचार करून ही स्क्रिप्ट निवडण्यात आली होती. आणि डायरेक्शनच्या बाबतीत विचाराल तर एवढंच की बेसिकली मागच्या 2-3 वर्षापासून ही टीम प्रॉपरली काम करते आहे. त्यामुळे आम्हाला जे कॅरेक्टर याच्यासाठी पाहिजे होते नाटकासाठी ते आमच्याकडे अवेलेबल होते प्रॉपर. याच्यात काही 1-2 नव्हते, ते आम्ही अवेलेबल करून घेतले आणि त्या हिशोबाने आम्ही ह्या फ्लो घेऊन गेलो. मॅक्सिमम पॉलिटिक्स आणि चेस, पॉलिटिक्समध्ये थोडंसं एक काय म्हणू शकतो आपण, कंप्लीट सायकोलॉजीवर गेम खेळतो किंवा पॉलिटिकल गेम चेस खूप चांगला रिप्रेझेंट होतो. आणि फेंट नाव असल्यामुळे आम्ही पूर्ण सेट हा फेंट कलर जसं ब्लॅक, व्हाईट, ग्रे या याच्यातच ठेवला होता. त्यामुळे बेसिकली हे कंप्लीट सेटअप आहे.
काय वाटतं आजचा प्रयोग झाल्यानंतर काय कसं वाटतं आज?
आनंद आज म्हणजे आतून आनंद होतो ना आपल्याला, एकदम मनापासून केलं, मनापासून आनंद झाला, सगळ्या आर्टिस्टला आनंद झाला. नाटक मेन म्हणजे आतून आनंद व्हायला पाहिजे, तो आनंद झालेला आहे बस.
आणखी काय?
नाटकाचा प्रयोग उत्तमरित्या पार पडला आणि त्याचं सगळं बेसिकली त्याचं सगळं जे श्रेय आहे ते आमच्या डायरेक्टरला जातं, संकेतला, आणि बाकी सगळे जे टीम मेंबर्स आहेत ऑफकोर्स त्यांनाही.
आणखी काय सांगाल?
आणि काही नाही, व्यवस्थित म्हणजे प्रयोग मला आत्ता तर सध्या काही बोलताना आणि एकदम प्रयोग झाल्यानंतर ते त्याचा हे राहतो, झोन राहतो मला, तरी पण मला आता सध्या काहीतरी असं खूप बोलता येणार नाही, पण प्रयोग उत्तम झाला आणि सगळ्या टीम मेंबर्सने सगळे छान परफॉर्म केला आणि सगळ्या व्यवस्थित गोष्टी पार पडल्या. याच्यासाठी नटेश्वराचे आणि सगळ्यांचे समोरचे आभार.
अनुभव कसा होता आजचा?
खूपच छान अनुभव होता. माझा तसं फार मोठा रोल त्यातमध्ये नव्हता, पण तेवढाच महत्त्वाचा होता. तिथून कदाचित थोडंसं नाटकाला वळण आलं असं मला वाटतं. तर डेफिनेटली खूप छान एक्सपिरियन्स होता. अजून पुढे अजून छान मोठे रोल्स करायला मिळतील असं वाटतं.
ते कॅरेक्टर दिग्दर्शकाने दिल्यावर काय काय कसं वाटलं की कसं करावं म्हणून?
कॅरेक्टर ॲक्च्युली जेव्हा त्यांनी मला ऐकवलं तेव्हा तोच एक वाटलं की त्याच्यामध्ये थोडासा एक काहीतरी एक काय म्हणतात एक पोश्चर एक अझ्युम करण्याचा प्रयत्न केला, एक पॉज घेण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये की जे जिथे जिथे तो आपलं वाक्य टाकतो आहे तिथे तिथे एक सिरियसनेस आणण्याचा हलकासा प्रयत्न तो एक राहिला. तो एक बदल माझ्याकडून केला. बाकी मुमेंट्स हलकेसे बदलण्याचा, चालण्याची पद्धत, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींवर हलकासा फरक म्हणजे मेहनत केली. त्यामुळे फार काही बदल असा स्पेसिफिक नाही, फक्त बोलण्यात आणि वॉकिंगमध्ये थोडासा चेंजेस करण्याचा प्रयत्न केला आहे मी माझ्याकडून.
काय सांगाल आजचं नाटक झालं आहे?
नाटक झालं, खूप मेहनत होती. <laughs> नाटकाची तालीम आणि हे सगळं ही प्रोसेस 2-3 महिन्याचा वेळ जातो. फायनली आज आमचं नाटक झालं. हा दुसरा प्रयोग होता आणि बाकी प्रेक्षकांनी बघितलं नाटक कसं झालं ते सांगू शकतात.
नाटक करून तर समाधान वाटतंय. बघूया आता रिझल्ट काय येतो. तर पूर्ण मेहनत तर केली आहे सगळ्यांनीच आम्ही. पाहूया आता रिझल्टची प्रतीक्षा आहे आम्हाला.
छान अनुभव होता. पहिल्यांदा स्पर्धेत केलं नाटक, पण तरी छान वाटलं.
अच्छा, आणखी काही?
बस.
बस. तर नाटक झालं आहे, तुमचा प्रयोग झालेला आहे, तर आता ह्या रिझल्टची वाट, तर त्याकरता तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.